आज ८ मार्च म्हणजेच आंतरराष्ट्रीय महिला दिन. ८ मार्च हाच दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून का साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी तुम्हाला जावं लागेल अमेरिकेच्या इतिहासामध्ये. १९०८ साली १५,००० महिलांनी कामाचे तास कमी करण्यासाठी न्यूयॉर्कमध्ये मोर्चा काढला. या आंदोलनाच्या वर्षभरानंतर अमेरिकेतल्या सोशलिस्ट पक्षाने ८ मार्च हा दिवस राष्ट्रीय महिला दिन म्हणून घोषित केला. क्लारा जेटकिन यांनी 1910 साली कोपनहेगनमध्ये झालेल्या काम करणाऱ्या महिलांच्या एका आंतरराष्ट्रीय परिषदेत जागतिक महिला दिन साजरा करण्याचा प्रस्ताव मांडला. त्या परिषदेत 17 देशांच्या 100 महिला सहभागी झाल्या होत्या. त्या सर्वांनीच प्रस्तावाला अनुमती दिली. 1911 साली ऑस्ट्रेलिया, डेन्मार्क, जर्मन आणि स्वित्झर्लंडमध्ये जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. पण ८ मार्च हाच दिवस का, हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल. 1917 साली युद्धादरम्यान रशियाच्या महिलांनी ब्रेड आणि पीस अशी मागणी केली होती. या आंदोलनानंतर सम्राट निकोलसला पद सोडायला भाग पाडलं. त्यावेळी रशियनमध्ये ज्युलियन कॅलेंडर वापरला जायचं. त्या दिवशी महिलांनी कामबंद आंदोलन पुकारलं. ती तारीख होती 23 फेब्रुवारी. ग्रेगरियन कॅलेंडरनुसार हा दिवस 8 मार्च होता. तेव्हापासून 8 मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो.